नमस्कार, Annapurna Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. काय मग मुलींनो, नवीनच स्वयंपाक शिकताय? चला तर मग नवीन शिकणाऱ्यांसाठी आजची रेसिपी खूपच उपयुक्त ठरणार आहे. साधी सोपी आणि बरंचसं साहित्य घरातलंच आहे अशी शिमला मिरचीची सुकी भाजी आज आपण बनवणार आहे. बनवायला अगदी सोपी आणि बोटं चाटत खाल, वाव असा शब्द निघाल्याशिवाय राहणार नाही, इतकी चविष्ट भाजी लागते. चला तर मग शिमला मिरचीची सुकी भाजी कशी बनवायची ते बघू. यासाठी एक वाटी उभा कापलेला कांदा घ्यायचा, अर्धी वाटी बारीक कापलेला टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, एक वाटी शेंगदाण्याचा बारीक कूट, अर्धी वाटी बेसन, 4 छोट्या आकाराच्या शिमला मिरची स्वच्छ धुवून पुसून घेतल्यात, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि कढीपत्ता. बस एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. म्हणूनच म्हणते नक्की एकदा ही रेसिपी बनवून बघा. शिमला मिरचीला मधोमध काप द्यायचा, एकच काप द्यायचा, वांग्यासारखे 2 काप नाही द्यायचे शिमला मिरचीला. बी जर काढायला गेलं तर शिमला मिरची तुटेल, त्यामुळे मी बी काढलेलं नाही आहे, बी तसंच ठेवायचं. सर्व मिरच्यांना मधोमध काप द्यायचे. एका प्लेटमध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घ्यायचा, अर्धा तसाच ठेवायचा. 2 चमचे बेसन घ्यायचं, 1 चमचा लाल तिखट घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. लाल तिखट तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. यामध्ये एक उभी तेल घालून मिश्रण तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. तेलामुळे मिश्रण एकसारखं एकजीव होतं आणि शिमला मिरचीतून बाहेर पडत नाही, ते आतमध्ये व्यवस्थित बसतं. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यानंतर आता हे शिमला मिरचीमध्ये थोडं थोडं भरून घ्यायचं आहे शेंगदाण्याचा कूट. थोडंसं हलकंसं प्रेस करायचं जेणेकरून ते पडणार नाही. सर्व शिमला मिरचीमध्ये शेंगदाण्याचा कूट भरून घ्यायचा. जो उरेल तो तसाच बाजूला ठेवायचा, तो पण आपण भाजीमध्ये वापरणार आहे. इकडे पॅनमध्ये 3 उभ्या तेल घ्यायचं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं घालायचं. लसूण थोडासा ठेचून घ्यायचा, म्हणजे त्याचा अर्क भाजीमध्ये छान उतरतो. लसूण त्यामध्ये टाकला की मग थोडासा कढीपत्ता घालायचा. त्यानंतर एक वाटी जो कांदा कापलेला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा. सर्व तेलामध्ये छान परतून घ्यायचं. कांदा परतण्यासाठी मी इथे 1 चमचा मीठ घालतीये. भाजीच्या हिशोबानेच मी मीठ घालून घेतलं. मीठ घातलं की कांदा लवकर परततो. कांदा छान ब्राऊन झाला की यामध्ये अर्धी वाटी टोमॅटो घालून घ्यायचं, तेही तेलामध्ये छान परतून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर घालायची. सर्व व्यवस्थित पुन्हा परतून घ्यायचं. आता यामध्ये मसाले घालून घेऊ. इथे मी 1 चमचा धना पावडर घातली, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद घालायची. सर्व मसाले कांद्यामध्ये छान परतून घ्यायचे.
4 माणसांना पुरेल एवढी सुकी भाजी आपण इथे आज बनवणार आहे. तुम्ही हॉस्टेलच्या रूममध्ये किती मुली राहतात, 2, 3, त्या हिशोबाने तुम्ही भाजीची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. आता परतलेल्या कांद्यामध्ये सिमला मिरची आणि राहिलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा. हे सर्व पुन्हा तेलामध्ये छान परतून घ्यायचं. आता यामध्ये पुन्हा 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि 1 चमचा बेसन घालायचं. हे सर्व पुन्हा छान व्यवस्थित परतून घ्यायचं, सावकाश परतायचं जेणेकरून सिमला मिरचीमधलं शेंगदाण्याचं कूट बाहेर येणार नाही. सर्व व्यवस्थित परतलं की यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं, म्हणजे सिमला मिरची लवकर शिजते. व्यवस्थित मिक्स करून द्यायचं. गॅस मीडियम करायचा, खूप हाय फ्लेम पण नाही ठेवायची आणि खूप कमी पण नाही ठेवायचा. मीडियम गॅसवर झाकण ठेवायचं आणि भाजी शिजू द्यायची. मध्ये मध्ये 5 मिनिटांनी भाजी पुन्हा बघायची आणि सिमला मिरचीची बाजू पलटी करून द्यायची, खालची बाजू वरती करायची, म्हणजे दोन्ही बाजूने छान शिजेल. पुन्हा झाकण ठेवून व्यवस्थित शिजू द्यायचं. साधारण भाजी शिजायला 10 मिनिट लागतात. 10 मिनिटांनंतर भाजी व्यवस्थित शिजते. यापेक्षा जास्त वेळ सिमला मिरची शिजायला लागत नाही. हे बघा, 10 मिनिटांनंतर सिमला मिरची व्यवस्थित शिजली आहे. शिजल्यानंतर खूप हलवायची नाही, नाहीतर ते त्यातला शेंगदाण्याचा कूट बाहेर पडून जाईल. पाणी पण पूर्णपणे आटलेलं आहे. साधारण एवढी ओलसर ठेवायची, खूपच कोरडी नाही करायची, थोडासा ओलसरपणा ठेवायचा ग्रेव्हीमध्ये आणि गॅस बंद करून द्यायचा. अशा पद्धतीने भाजी सर्व करायची. मस्त गरम गरम भाजी आणि चपाती जेवणाला घ्यायची. सो मंडळी, अशा प्रकारे आजची आपली सिमला मिरचीची सुकी भाजी तयार झालेली आहे. बघूनच तोंडाला पाणी येतंय. तुम्हालाही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीही रेसिपी बनवा, तुमची रेसिपी कशी झाली तेही मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.